नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
समाधान म्हणते ना.
मी मराठीमध्ये व्लॉग बनवत असते आणि माझ्या डेली रुटीनचे व्लॉग्स बनवते. सो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आहे 6 डिसेंबर, आंबेडकर पुण्यतिथी आणि आज माझा काका वारला, त्याचा बड्डे पण आहे. So we are really missing him. काल ब्लॉग नाही टाकला कारण की मी गेलेली खारला. माझी आजी आली आहे तिला भेटायला. सो मी भेटून वगैरे आले आजीला आणि मी ट्रेनमध्ये थोडी शॉपिंग केली. रबर अँड क्लिप्स पहिलं मी खूप घ्यायचो आम्ही ट्रेनमधून, पण आता ट्रेनने जाणं येणं होत नाही, त्याच्यामुळे काही घेतलंच नाही. सो काल असं क्लिप रबर्स मी घेतले, दाखवते ते. आणि आम्ही कुठेतरी चाललो आहोत, तर त्याची बॅग पॅकिंगचं पण चाललं आहे. काल खारला गेलं तर काय जास्त काही झालं नाही, जस्ट फक्त कपडे काढून ठेवले आहेत. आज पॅक करावं लागेल कारण की उद्या आम्हाला निघायचं आहे. सो स्टेट येऊन बघूया काय काय होतं आहे. आमच्या आकाशची मम्मी मस्तपैकी अशी सकाळी सकाळी फ्रेश होऊन रेडी होऊन फ्रेश वाटलं जरा बघून.
बघून मग मासाच पाहिजे.
देवाची पूजा पण झाली असेल.
<laughs> देवाची पूजा पण झाली असेल.
मग
मस्त मस्त
सगळं काम कंप्लीट आहे, फक्त कपडे धुवायचे आहेत.
मस्त फ्रेश वाटतं ना असं.
सकाळचं बघा काय वातावरण आहे.
ही आहे माझी ट्रेनमधली shopping. Hello everyone, welcome back to my channel. असं welcome तर मी सकाळीच केलेलं आहे, पण आता ऑफिसवरून आली आहे आणि बॅग पॅकिंग आमची करायची बाकी आहे. ऑलमोस्ट बाकी आहे, फक्त कपडे काढून ठेवलेत आम्ही आणि सगळं भरायचं वगैरे तर बाकीचं आहे अजून. तर बघूया, आज पॅक करावंच लागेल कारण की उद्या घाईघाई होणार. आम्ही येतो 8 वाजता, मी तरी ऑफिसवरून 8 वाजता येते, सिद्धांत अजून त्याच्यापेक्षा उशीर होतो आणि मग आम्हाला पॅकिंग करायची असेल तर उद्या नाही मॅनेज होणार कारण की 10ला तर निघावंच लागेल. सो बघूया आता, ऑलमोस्ट मला पॅकअप करून बसायचं आहे, म्हणजे उद्या आलं, जेवलं आणि निघालं. सो बघूया काय काय होतंय. सो फ्रेंड्स, कोण कोण Pushpa 2 movie बघायला गेलेला आहे? मी तर नाही गेली. मी तर अशी माणूस आहे ज्याने अजून पुष्पा फर्स्ट मूवी पण बघितला नाही आहे. पण आमचा समीर काल जाऊन, काल त्याला थोडं डाऊन होता म्हणून सुट्टी घेतलेली, तर त्याने जाऊन Pushpa 2 movie बघून आलाय. सो आता मस्त चहा आमच्या उकळत आहे.
आणि माझा तर आता असं होतं की सेकंड मूवी आला की मला असं वाटतं आता सेकंड तरी कसं जायचं बघायला, फर्स्टच बघितला नाही आहे तर सेकंडमध्ये काय चाललं आहे ते कसं कळणार. आणि मी अशी व्यक्ती आहे जिने बाहुबली 1, 2 कुठलाच पिक्चर बघितला नाही आहे. मला एवढं पिक्चर बघायला नाही आवडत ॲक्च्युली. मी कधीतरी थिएटरला जाऊन कुठला तरी बघितला तर ठीक, अदरवाईज मी मूवी नाही बघत. So it's tea time. ऑफिसवरून आल्यावरती चहा घेतल्याशिवाय काही आपल्या दिवसाची सुरुवात होत नसते. सो चहा घ्यायचा, मग जेवण, मग पॅकिंग. जेवून जाणार आहे, तुम्ही येऊन जेवण बनवा. किती वाजता येणार आहे उद्या? किती वाजता येणार आहे? लेट येणार असेल मुद्दाम. डाळ भात बनवला तरी चालेल. मला 10 वाजता तरी निघायला लागेल.
कितीची ट्रेन आहे?
11:30 वसई.
कुठून? वसईवरून 11:30, एवढ्या लेट? सगळे वसईलाच बसणार.
मी साला पण मी.
माझ्या पाऊचची चैन निघाली आहे, तर तुमचे साहेब लावत आहेत. लागली पण मी सकाळी ऑफिसमध्ये कमीत कमी पण. So here is a packing day. So आमची पॅकिंग चालू झालेली आहे आणि ऑफकोर्स माझ्यापेक्षा सिद्धांत खूप चांगली पॅकिंग करतो. माझे कपडे सगळे बाजूला काढावेत
कोणते?
ते, आणि मी परत एकदा रिव्ह्यू करून मग भरणार आहे. इकडे तुझे भर, तिकडे माझे.
येस.
आणि मोजून कपडे घे, मोजून, उगाच वजन नको.
इस्त्री करायला लागेल ग कपड्यांना. मोजूनच 2 दिवस. बघा, रविवारी, रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी. मंगळवारी येताना ट्रॅक वगैरे घेईन. गरमी पण होते खूप, एवढं पण हे नाही.
गरमी काय सांगू शकत नाही हा, तिकडे थंडी पण असू शकते.
सांगू नाही शकत, तिकडे थंडी पण असेल.
जॅकेट घे.
जॅकेट तर घ्यायचं नाही. अरे, जॅकेट मग ती पण बॅग घ्यावी लागणार पाठीमागची.
मी तो फक्त माझा हे घेते, मी डेनिमचं जॅकेट घेते बस, मी स्वेटर नाही घेत आहे.
तू बॅग घेतेस का तुझी? कुठला? अरे मग
तो माझा पर्पलवाला नाही घेत आहे, डेनिमचं जॅकेट घेते फक्त.
वेडी आहेस का? तिकडे थंडी असेल तर?
बस झालं, स्कार्फ पण आहे.
नको नको ग, ते घे. मी काय बोलतोय ऐकते का आपलं? ती पण बॅग घेतेस का तुझी?
कुठलं?
ऑफिसला नेतेस ती का?
तू तुझी घे ना ती ब्लॅक.
कमी पडणार बॅग.
मग तुझी ब्लॅक घे.
कुठली माझी?
ही ही.
माझी बॅग नको.
का माझी कशाला मग?
तुझी घे ना.
माझी छोटी आहे, तुझ्यात जास्त सामान राहतं.
हा, बघूया चल.